मित्रांनो, मैत्री टिकवणारा जर कट्टर असेल ना तर ती मैत्री शेवटच्या श्वासापर्यंत टिकते. स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या मित्राचा जीव वाचवणारा मित्र म्हणजे काय त्याचं हे एक उत्तम उदाहरण या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालंय. नक्की काय घडलंय व्हिडिओमध्ये, चला तर थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक मासा पाण्याअभावी किनाऱ्यावर तडफडत असतो. तो समुद्राच्या लाटेने किनाऱ्यावर आला होता, पण त्याला पुन्हा पाण्यामध्ये जायला काहीच पर्याय नसतो. त्यामुळे तो तिथेच अडकून बसलेला असतो आणि यामुळे त्याच्या जीवाला देखील धोका होऊ शकला असता. पण म्हणतात ना, अशा वेळी जर मित्र कट्टर असेल तर तो आपला जीव वाचवतोच. या माशाला तडफडताना पाहून समुद्रामधील आणखी एक मासा त्याला वाचवण्यासाठी येतो. लाटेच्या सहाय्याने तो त्या माशापर्यंत पोहोचतो. त्याला आपल्या दातामध्ये पकडून पुन्हा आतमध्ये खेचतो. अशातच पाण्यात गेल्यामुळे या माशाचा जीव वाचतो. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.